आज लईच कणकणी आली, लई म्हणजे लई तब्येत ही झाली. तसंच कपडे इस्त्री केले. लेकरू माझं येईल उद्या कपडे न्यायला, म्हणून कपडे इस्त्री करून ठेवले. आज लईच म्हणजे लईच कणकणी आली आणि त्याच्यात आज रविवार, दवाखाने बंद, मेडिकल बंद आणि एकदम ताप पण यायला लागला. आता काय करावं आणि काय नाही बघते. थोड्या वेळाने जर मेडिकल एक उघडं असते, तिथं जाऊन गोळ्या आणते आणि हे करते, गोळी खाऊन झोपते. आता काही भांडी बिंडीसुद्धा तशीच बाथरूममध्ये गोळा करून ठेवले, तसंच सगळं ठेवले. आणि आता म्हणलं आत्ताच इस्त्री करून उठले की तिकडे इस्त्री ठेवली. इस्त्रीचे कपडे सगळे ते शर्ट बिर्ट, टी शर्ट, लांब बाह्याचे शर्ट बरेच केले. आणि आता म्हणलं बाहेर एक चक्कर मारून यावं. आणि आता झोपलं तर दिवस मावळताना देव दिवाबत्ती हे करायचं असतंय. सात साडेसातला झोपण. लई सर्दीनं लई जाम झालं, एकाएकी सर्दी झाली सकाळी. असं कसं काय झालं कोणाला माहिती. आता उद्या सकाळी इंजेक्शन करून येईन जाईन. दुसरं काय हे करायचं म्हटलं तर ते इस्त्री करीत बसले होते, त्याच्यामुळं काहीच नाही झालं. आता उद्या सकाळी ते कपडे राहिलेले इस्त्री करून मग बाहेर जाणार आहे आता इंजेक्शन करून. तब्येत आणि काय म्हणते काय नाही ते बघून. तरी पण अजून थोड्या वेळाने एखादा व्हिडिओ करेन मी. तर ते आता ते पहिल्यांदा सांगायचं माझ्या लक्षातच राहत नाही, तर ते सरप्राईज करीत जावा. माझ्या आठवणीत राहील राहायचं तर तुमच्या मनाने करीत जा तुम्ही.